एक पेंडी कोथिंबीर घ्यायची, निवडून निवडून घेतली. स्वच्छ धुवून बारीक कट करून घ्यायचे. जिरे घ्यायचे 1 चमचा, तीळ 2 चमचे, मीठ, हळद, लाल तिखट, लसणाची पेस्ट, बेसन पीठ, थोडं पाणी टाकायचे. सगळं एकजीव करायचे. मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. आणखी एक वाटी बेसन पीठ टाकायचे. असे 2 वाटी लागलेत बेसन पीठ आपल्याला. आणखी अर्धे टाकायचे. एकजीव करून घ्यायचे. ह्याच्यात पाणी आहे, ह्याच्यात जेवढं बेसन पीठ बसेल तेवढं टाकायचे. घट्टसर असं तिंबून घ्यायचे थोडं पाणी टाकून. घट्टसर तिंबलं आहे. असे 2 पार्ट करायचे. तेल लावायचे त्याला. तेल लावून चोळून घ्यायचे व्यवस्थित त्याला पिठाला. एक चाळणी घ्यायची स्टीलची, त्याला थोडंसं तेल लावून केलेलं आहे ना लादी, ती ठेवायची ताटामध्ये, प्लेटात, चाळणीमध्ये. पाणी उकळत ठेवायचे कढईमध्ये. 20 मिनटं असं वाफून घ्यायचे. वाफले की नाही बघायचे. कट करून घ्यायचे. कट करून झाले आपलं. गॅसवर चांगलं कडकडीत तेल तापून घ्यायचे आणि तळून घ्यायचे. एक एक असे तळायचे. गोल्डन कलर आले की काढून घ्यायचे. मस्त असं वास सुटले घरभर. मस्त आपली कोथिंबीर वडी तयार आहे.